येतोय सेहेचाळीस मध्ये. गाडी क्रमांक सेहेचाळीस चा निकाल तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी श्री दावजी पाटील सरकार प्रसन्न बलमा फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुटला गाडी क्रमांक एक्कावन्न या मैदानातील सुटला आणि एक्कावन्न मध्ये बघा कशी लढत चालू आहे. पाठीमागे धुराळा उडतोय, कोण बाजी मारणार? बैला बरोबर ड्रायव्हरचा सुद्धा कस पणाला. अतिशय सुंदर अशी शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली दोघांच्या.
मागाशी सुंदर अशी गाडी पाहिली सत्तरबाई सय्यद निरा, जयकुमार बावकुटे आणि सायली संतोष मोडक वडकी आणि हनु ड्रायव्हर मोरगाव नामदेव हाके यांचा या ठिकाणी नंद्या पाहला. सुंदर अशी गाडी पावली हनुन, त्याबद्दल हनुला या ठिकाणी पाचशेचं बक्षीस आहे. हनु आपलं बक्षीस तिकडं तिकडं घ्यायचं आणि समालोचन करताना दोनशेचं बक्षीस आहे.
वळवा चला गाडी क्रमांक बावन्न वळवा.
गड क्रमांक एक्कावन्न.